तर बीडच्या सभेतून जरांगेंनी भुजबळांना इशारा दिला तसंच सरकारला टोलाही लगावलाय. आरक्षण मिळू देत कचका दाखवतो असा इशारा जरांगेंनी भुजबळांना दिलाय. तर अशा कोल्हेकुईला दाद देत नाही, जरांगेंच्या जन्माआधीपासून लढत आलोय असा पलटवार भुजबळांनी केलाय.
मी चार दिवस काही बोललो का? आणि मग त्याला काल काय बडबड हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. ए येडपट बुजगाव नको डल्ल, मग शाळा काढीत आहे. त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी? अरे महाराष्ट्राला कल काय घेण्या देण्याचं हे डबडं. तू थांब, एकदा आरक्षण मिळू दे, मग तुला कचकात दाखवतो एकदा. तो लय दिवसाची फडफड चालली. माय बाप मराठ्यांनो, फक्त एकदा आरक्षण मिळूस तर शांततेत आंदोलन करा.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं आता बघूच आपण बी.
सारखं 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 तुला बघतो, तुला बघतो, तुला बघतो, तुला बघतो. Chhagan Bhujbal असल्या कोल्हेकुईला दाद देत नाही. Chhagan Bhujbal आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध आणि दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरपासून लढतो आहे. कारण ते एक तर बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये तरी राहतात, तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात. आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात, छातीवर हात ठोकून, असं एक तर बारा इंच छाती, त्याच्यामध्ये असं ठोकून ठोकून काय गडबड झाली तर.